नमस्कार, आता आपण आहोत माजी केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री, अर्थमंत्री आणि अर्थतज्ज्ञ आणि एक खूप अतिशय माझ्या पिढीसाठी किंवा आपल्या सर्वांसाठी जी ओळख आहे की अतिशय बुद्धिवान माणूस म्हणजे श्री सुरेशजी प्रभू यांच्या घरामध्ये आज आपण बघू शकतो की श्री गणपती मालवणमध्ये त्यांचं जे घर आहे ते श्री गणपतीच्या सेवेसाठी ते इथे आलेले आहेत गणेशोत्सवाला. सर, अगदी मनापासून स्वागत आहे आपली सिंधुनगरी न्यूज चॅनेलवर.
आपल्या सर्व सिंधुदुर्गवासियांना, कोकणवासियांना गणपतीच्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आणखीन कुठचाच एवढा महत्त्वाचा सण नाही जेवढी आपली गणेश चतुर्थी आपण मानतो. त्याचं आपण नेहमीच कुठेही असलो जगाच्या पाठीवर, मी स्वतः देखील आपण या गणपतीसाठी येतोच घरी. आणि म्हणून अशा सुखदिनी विघ्नहर्त्याचे आगमन झालेलं आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांनाही शुभेच्छा.
सर, आता आपण गणपती म्हणलं की अथर्वशीर्ष येतं. अथर्वशीर्ष म्हणलं की त्याचं वाणिज्याशी, आपल्या जीवनाचं जे वाणिज्य आहे त्याचा खूप संबंध आहे आणि त्याच्याशी तुम्ही अगदी जवळून त्यासाठी ओळखले जातात, त्याच्या ज्ञानाबाबतीत किंवा त्याच्या अपग्रेडेशन बाबतीतसुद्धा. मला एक छोटंसं तुम्हाला विचारायचं की वाणिज्य ही जी गोष्ट आहे त्याच्यापासून सामान्य माणूस हा कुठेतरी त्याच्याकडे एक फक्त विषय म्हणून किंवा ती एखादी गोष्ट फक्त पैसा म्हणून असं बघतो, तर तुम्ही त्या असा काय संदेश द्याल की जे तुम्हाला समजलेलं वाणिज्य आहे ते इतरांना समजावं?
बघा, आपण जर पाहिलं तर वाणिज्य ही नवीन संकल्पना नाही, किंबहुना आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या जगामध्ये जी अशी व्यापक स्वरूपाने माणसं निन्या ठिकाणी गेली त्याचं प्रमुख कारण व्यापार आहे. अनेक युद्ध जी झाली ती पण व्यापारामुळेच झाली, वाणिज्यामुळेच झाली. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना आपण देव मानतो, त्यांनी देखील स्वतः वाणिज्य नीट चालावं, नीट राहावं म्हणून किल्ल्यामधून देखील त्यांची व्यापाऱ्यांना सुरक्षितता कशी मिळेल पाहिलं होतं. म्हणून वाणिज्य ही जी कल्पना आहे ही केवळ पैशापुरती मर्यादित नाही, तर त्या निमित्ताने संस्कृतीचं देखील देवाणघेवाण होते. वाणिज्यामुळे लोकांना नोकऱ्या मिळतात, उद्योगधंदा झाल्यामुळे लोकांचं जीवन चालू शकतं. आणि म्हणून अशा दृष्टीने याकडे पाहिलं पाहिजे की वाणिज्य ही आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनाचा एक अविभाज्य आणि अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे त्याला टिकवणं आवश्यक. आणि म्हणून आपल्याला, आपण जेव्हा गणेशाची पूजा करतो तर गणेश, तुम्ही अगदी योग्य म्हणालात की विद्येचा देव आहे, ज्ञानाचा देव आहे. आज ज्ञानावर आधारित वाणिज्य चालतं. आज जगभर जर पाहिलं तर जगातली जी सगळ्यात श्रीमंत माणसं आहेत, तो एलन मस्क असेल किंवा आणि आपले ॲमेझॉनची मालक असेल किंवा आपल्या मायक्रोसॉफ्टचा मालक असेल, हे सगळेजण ज्ञानावर आधारित अर्थव्यवस्था निर्माण करून, धंदा निर्माण करून अतिश्रीमंत झाले. आता तेवढी अतिश्रीमंत प्रत्येकाची गरज नाही किंवा एवढी श्रीमंतीची आवश्यकताही नाही. श्रीमंती विचारात असावी, श्रीमंती आपल्या आचरणात असावी, पण श्रीमंती मिळण्याचा देखील एक मार्ग नवीन काळात हा देखील उद्योगामधूनच जातो. आणि त्यासाठी ज्ञानावर आधारित उद्योग ही एक नवीन आपल्या जगामध्ये आज पाहतो. ज्यांनी ज्ञानावर आधारित उद्योग केला त्यांनी जास्त संपत्ती कमवली. आपल्याकडे उदाहरण आहेत.
सर, तुम्ही कुठल्याही म्हणजे जी पक्षाच्या पलीकडे एक सुरेशजी प्रभू म्हणून जी एक ओळख आहे ती एक सर्वंकष व्यक्तिमत्व म्हणून आहे. हे जेव्हा करत असताना आपण एकदा मागे माझ्या लहानपणी, आता मुद्दाम मी ते प्रेक्षकांना सांगू इच्छितो ती आठवण, की तुम्ही चीनला गेलेलात जेव्हा, तेव्हा तुम्ही उदाहरण दिलेलं की एक मुलगी तिथे तुमच्या एक विद्यार्थिनीसारखीच मुलगी होती जी तुम्हाला अटेंड करत होती आणि तुम्ही तिला सहज विचारलेलं की बाई तुझा पगार किती, की तुला काय, तर तिनं सांगितलं नाही, मला माझ्या देशाची सेवा करता येते, तुम्हाला अटेंड करता येते. म्हणजे हा एक मला प्रसंग 30 वर्षापूर्वीचा आठवतो तुम्ही सांगितलेला. मला तोच प्रसंग तुम्ही आता आजच्या काळात म्हणजे जेव्हा अप्रेंटिसशिप इन लर्निंग जो थोडासा एक प्रॉब्लेम येतो की जिथे मला काय मिळणार आहे याच्यापेक्षा मला काय मिळतं आहे हे तुम्ही जरूर सांगावं की कुठली कुठली अशी क्षेत्र आहे की जिथे तुम्ही नुसतं शिकूनसुद्धा आणखीन पुढे काहीतरी करू शकता आणि ॲट the same time तुम्ही पेट्रिऑटिझम किंवा देशभक्ती तुमची आहे तुम्ही कामातूनही दाखवू शकता.
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या पुढच्या काळामध्ये, मी आताच म्हटलं की ज्ञानावर आधारित उद्याच्या काळाचा आपला सगळा व्यवसाय होणार, तरी देखील एक खूप मोठी अडचण आली म्हणजे तंत्रज्ञानाचा होणारा जो अतिप्रचंड वापर आहे त्यामधून पुढच्या काळामध्ये नोकऱ्या मिळणं लोकांना खूप कठीण होणार आहे. एलन मस्क म्हणून जे आता सगळ्याच एक श्रीमंत माणूस आणि ते आता ट्रम्पच्या बरोबर काम करतायत, त्यांनी सांगितलं की जवळजवळ 100% नोकऱ्या आज ज्या आहेत त्या राहणार नाहीत. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचं म्हणणं आहे की 75% आजच्या ज्या नोकऱ्या त्या राहणार नाहीत. मग लोकांनी काय करायचं हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपल्याला पुढच्या काळामध्ये तुम्ही आता म्हणालात तसं की समाज आणि देश ह्याच्या प्राथमिकता काय आहेत हे लक्षात घेऊन त्यावर आधारित आपण जर आपला व्यवसाय केला, काही धंदा केला किंवा आपण नोकऱ्या जिथे सुरुवात केली तर ते होऊ शकेल. आणि म्हणून आपल्या देशाची आजची गरज काय, तर आजही आपल्या देशामध्ये 80% लोकांना, जवळजवळ 80 कोटी लोकांना आपण आज मोफत अन्नधान्य देतो. म्हणजे आज आमच्याकडे प्रसाद झाला, अरे गरीब लोकांच्याकडे प्रसादही होणार नाही जर त्यांना एक मोफत अन्नधान्य मिळालं नाही. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे की देशामध्ये पाचवी मोठी अर्थव्यवस्था आपण झालो असताना आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसरी अर्थव्यवस्थेपर्यंत आपण वाटचाल करतो आहे, पण अशा वेळेला आपल्या जगामधल्या सगळ्यात जास्त गरीब लोक आपल्या देशात आहेत. म्हणून आता पुढचा उद्योग जर करायचा आहे कोणाला तर त्यांनी असं काम केलं पाहिजे की गरिबी दूर करण्यासाठी किंवा गरिबांचे असणारे प्रश्न त्यावर आधारित जर आपण आपला व्यवसाय केला तर देशाचंही काम होईल, तुमचाही अतिशय चांगला व्यवसाय होऊ शकेल आणि तो आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आता एक या संदर्भात मी शेवटचे काही दोन प्रश्न विचारतो सर, की जेव्हा आपण कोकण किंवा सिंधुदुर्ग असा जेव्हा विचार करतो तेव्हा सिंधुदुर्गला मी नुसताच महामार्ग असा जो हार्डली म्हणणार नाही, आणखीन अशा खूप गोष्टी आहेत की ज्या थेट आपल्यापर्यंत पोचताना काही अडथळे येतात.
मग आता महामार्ग हा जर प्रश्न असेल, कदाचित तो नैसर्गिक असेल का काय असेल तर तुम्ही नक्की सांगाल, पण त्याचसोबत आणखी काही सोयी आहेत किंवा कदाचित आम्ही मार्गदर्शन करू घेऊ इच्छित नाही का, असा पण कधी कधी प्रश्न असा पडू शकतो की मार्गदर्शन देणारे आहेत पण आम्हाला करून घ्यायचं नाही. तर अशा दोन्ही याला की कोकणपर्यंत पोचण्याचे जे मार्ग आहेत, म्हणजे महामार्ग रस्तासुद्धा आपण म्हणूया, ते सुरळीत कसे होतील, म्हणजे रस्तासुद्धा म्हणूया आणि बाकीचे आपण जो आपण सॉफ्टवेअर म्हणूया ते सुद्धा तुम्ही जरूर सांगावं.
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण कोकणचा विकास जेव्हा म्हणतो तर इथे येण्यासाठीच लोकांना मार्ग नसेल आणि बाहेर पडण्याला दिशा नसेल तर कशी विकास होणार. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला एक काम केलं पाहिजे. म्हणजे एक महत्त्वाचं की कोकणची पथ जशा सेवा ज्या आहेत त्या वाढवल्या पाहिजेत. मी रेल्वेमंत्री असताना कोकण रेल्वेला एक पुनर्जीवन देण्याचं काम केलं. मी एव्हिएशन मंत्री असताना, नागरी वाहतूक मंत्री असताना चिपी एअरपोर्ट चालू केला. रत्नागिरीला एक नवीन एअरपोर्ट आता चालू होतो आहे. म्हणून हे सगळं आपण केलं. आता सागरी महामार्ग ही कल्पना अतिशय चांगली आहे, कारण आपण जेव्हा आपला जो नॅशनल हायवे आहे हा समुद्राच्या पायान 30-35 किलोमीटर लांबून जातो, किमान महाराष्ट्रात तरी. म्हणून महाराष्ट्रात आपण जर सागरी महामार्ग केला तर त्याचा फायदा सर्वसामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात होईल, कारण ते अंतर खूप कमी आहे. आणि म्हणून माझे वडील त्यावेळेला राजकारणात नव्हते कधीच, पण ते देखील कोकण विकास परिषदा घेत असत. आणि त्यावेळेला त्यांची कल्पना होती की रेवसपासून रेडीपर्यंत एक कोकणी सागरी महामार्ग व्हायला पाहिजे. तो आता होतोय, चांगली गोष्ट आहे. मला वाटतं अशा तऱ्हेच्या पायाभूत सेवा निर्माण करण्यासाठी आपण काम केलं पाहिजे.
ओके, आता शेवटचा प्रश्न, मी जो रेडी तुम्ही आलात तिथे मी आता मुद्दाम शेवटचा प्रश्न होतो की कुठेतरी जेव्हा माणूस थकतो तेव्हा एक वृद्धत्व, गेल्या वर्षी तुम्ही जेव्हा डॉक्टर रेडकरांच्या रिसर्च सेंटरला आपण जेव्हा ते एक नवीन केंद्र सुरू झालं त्यावेळी तुम्ही अतिशय तरलपणे, अतिशय हलकेपणाने, हलकेफुलकेपणाने एक समजावून सांगितलेलं होतं की याच्याकडे आता एक बाऊ म्हणून बघू नका, तर ही गरज म्हणून आहे. मग अशाच वेळी अशांनासुद्धा की जेव्हा तुम्ही संदेश देता, तुम्ही यूथ आहात, यूथला पण आहात, तुम्ही प्रगल्भ आहात, त्यामुळे ज्येष्ठांनासुद्धा तुमचा एक संदेश काय असेल की जीवनाच्या जेव्हा संध्याकाळी आपण काही जी काही पूर्ण कारकीर्द असेल काय असेल थांब, तेव्हा ते आनंदी कसं राहावं, त्यांनी सुरेश प्रभू कसं राहावं?
नाही बघा, मी तर सगळ्यांना असं सांगेन की आपण प्रयत्न केला पाहिजे चांगला माणूस होण्याचा. आपल्याला उद्योगधंदा करावा लागतो, कुटुंब चालवायचं असतं, त्या जबाबदार असतात, त्या पार पाडल्याच पाहिजेत. मुलं बाळं, आपली पत्नी, आपल्या सगळ्या कुटुंबाची काळजी घेतलीच पाहिजे. पण त्याचबरोबर आपण जर प्रयत्न केला की मी काही करून एक चांगला माणूस होणार, तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप एक आनंद मिळू शकतो, किंवा जीवन जगण्यामागचा उद्देश आपल्याला त्यातून कळू शकतो. तो आपण प्रयत्न केला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद सर, तुमच्या अतिशय व्यस्त शेड्यूलमधून तुम्ही आम्हाला वेळ दिलात. आपली सिंधुनगरी न्यूज चॅनलशी आपल्याशी सुरेश प्रभू सर बोलले, त्यांचे आपण खूप धन्यवाद. सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण.